हा आहे कल्याण दरवाजा. सिंहगड किल्ल्यावरती प्रवेश करण्याचा हा दुसरा अधिकृत मार्ग आहे. पहिला मार्ग आपण पुणे दरवाजा पाहिला. पुणे सातारा रस्त्यावरून साधारण शिवापूरमधून आत कोंढणपूर आणि कल्याण मार्गे आपण या दरवाजाने पायी वरती येऊ शकतो आणि सिंहगड किल्ल्यावर जाऊ शकतो. या दरवाजाला ऐतिहासिक महत्व खूप आहे. ज्या दिवशी सिंहगडचा रणसंग्राम झाला त्या रात्री तानाजीराव मावळ्यांना घेऊन कडा चढून वरती आले आणि त्यांनी येऊन या दरवाजाचं दार आतून उघडायचं, जिथे सूर्याजी मालुसरे तानाजीरावांचे बंधू बाहेर दबा धरून बसले होते आणि त्या सैन्याला आत घेऊन मग मुघलांवरती तुटून पडायचं, असा त्यावेळेचा प्लॅन होता. बाकी इतिहास तर आपल्याला चांगला ठाऊकच आहे. या दरवाजाचं खासियत म्हणजे दोन्हीकडे कमळाची नक्षी केलेली आहे. तोरणमाळ मात्र थोडीशी तुटक्या अवस्थेत आहे. दुसऱ्या दरवाजाला तटबंदीने इथे रणमंडळाची निर्मिती केलेली आहे. त्या दुसऱ्या दरवाजाच्या एका बाजूला वराह शिल्प आहे तर एका बाजूला हत्ती शिल्प आहे आणि वरती बाळाजी बाजीराव प्रधान असा एक शिलालेख सुद्धा आढळतो की ज्यावरून आपल्याला नाना फडणवीसांनी साधारण तो दरवाजा बांधलेला असावा असं आपल्याला कल्पना येते. जय शिवराय.